असं पाहिजे बघा. कसं आहे माहिती आहे का, सासूनी करायचं आणि सुनानी खायचं. काय ग नाथ, अ नाथ, ही नाथ आज काय आहे?
खेदाट भाकरी.
हो आई.
खेंदाट भाकरी, खेंदाट भाकरी.
आला का खेंदाट भाकरी?
भोगी आज.
आज भोगी आहे बघा. भोगीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तुटून पडली ती जेवायला बघा. होय गाई?
भुका लागले ते.
काय करती स्वयंपाक तिकडं? कारभारीन पडली तुटून ह्याच्यावर. आणि ही आ तो आहे की माझ्या काकेला.
मी खाता खाता.
हा. काय खात? शिळी चपाती होय?
रात्रीची.
शिळी चपाती आय करती ताज्या भाकरी इकडे आहे का ना काय? चुलीवरच्या भाकरी काय तर चालू ह्यांचं करायचं. म्हणजे पापुडा चांगला आहे तो.
चुलीवरच्या भाकरी लय भारी लागते त्या.
अगं पण भाकरी कसली केली बघू.
तीळ लावून.
बघू, भाकरी दाखव. बघा, तीळ लावलेली भाकरी. काय काय टाकायला लागतं?
मीठ आणि तीळ. पाण्यात मीठ टाकायचं आणि तीळ.
होय. होय का? निवादी धावला का?
मग काय, आता अण्णा कामाला गेले.
अण्णा कामाला गेलं. होय काय?
हो.
आय बघ, आईचा चेहरा सुकलाय हो. काय झालंय? उद्या संक्रांतीला जायचंय तिला वावसायला. बाया जाणार आहेत ना, नादावली आई, पण मी लावणार आईला. होय काय? कुठं कुठं वावसाय जाणार तुम्ही?
नाही जायची.
अयो, का काय?
नाही जायची.
मग इथंच जाणार होय रामाचं मंदिर?
हे काय इथं तुळशीला बसायचं. देव आहे ते किती.
काय लागा?
देवाला समजा बसायचं.
काय लागा नवीन नवीन नवीन.
गावात जावावं, वाड्यात जावावं.
तू कुठं जाणार आहे?
देव नाही होय, भवानीला जावावं.
तू कुठं जाणार आहे?
कुठंच नाही इथं बसायचं.
मी सगळे जायचे बघ.
कुठं कुठं?
भवानीला, वाड्याव, गावात.
लय लो ले लय लो ले लय लो ले लय लो ले.
उद्या कधी झालं? होय.
या खेंदाट भाकरी खायला.
तिथं आईच आहे.
आणि कुण्या कुणाच्यात आज बनवलंय?
कायला डबा धुवायचं अजून.
कुणा कुणा बनवलंय खेंदाट भाकरी सांगा. आमच्यात बनवलंय बघा आईनी.
माझे कपडे धुवायचे तर कपडे धुवून आणून ठेवायचं.
आईनी बनवलेलं खेंदाट भाकरी मी खातोय.
गरम करू होय.
आता कशाला गरम?
राहू दे.
मग राहून द्या, कशाला गरम?
तर सगळ्यांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि दुसरी गोष्ट, ॲडव्हान्समध्ये संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर काय झालं, आमच्या चेहरं पडले ते संक्रांतीला व्यवसाय जायचंय बाहेर, ती रहित झालं ती चेहरं पडलं ते एकीचा चेहरा पडलाय, दुसरीचा चेहरा पडलाय.
न्यावं तुम्ही हौसानं गाडीवर, चला म्हणावं.
कुठं नेऊ आता?
लेक तू कुठं बी नेल तिकडे नेल.
राम मंदिर आपलं साधं सोपं आहे.
न्या की राम मंदिरात तरी.
चला राम मंदिराला जाऊ.
जा न्या आम्हाला दोघीला.
पण बारकी पोरं
पोरं घेऊन जायचं तुम्ही सांभाळचाल की.
आणि एका गाडीव, एका गाडीव.
येते की एका स्वरा बसेल पुढं, आम्ही दोघी बसेल माग.
आणि पोरगी ही माझं कळेल का जाग्यावर?
कुठली काकला.
वजन किती झालं? आयला हसायला बाबा. आय माझी हसली बाबा.
खेळू दे, खेळू दे, खेळ खेळू दे जरा. आता बसल, आता बसल, आता बसली बसली का?
जेव.
अगं बसली. अगं जरा गप की तिला काय.
स्वरा लागा, थांब लागा.
अगे.
खान्नो खान्नो न खान्नो. ती बघतोय कसं बघतो. ए स्वरा.
पोरगीचा आहे आगाव होकाची.
नाही.
नाही शेण.
हे.
लय आगाव आहे.
आय, आज भोगीच्या शिवाय देऊ नको आय. समजत नाही का तुला? होय का आय?
हो म्हणते स्वामी.
पोरीला हाणू नाही, हे करू नाही, कसं सांभाळावा लेकराला हं? कुशाल तिच्या मागं लागते.
स्वरा, तिथला कांदा आण गं
दे उठून कांदा. हो, पप्पाला कांदा तुझ्या.
काय म्हणती स्वामिनी? ऐ.
नाही इथं कांदा. हो काय जर जशी आळत नाही तर घरी ना गाडीवर राखायला.
हाय टायमिंग चालू राखू.
कशी बोलती आजी. आजी, आजीचं तोंड सांगतो मला एक नंबर. पहिलाच गिरट्या टाकती.
सकाळ सकाळची सुरुवात असते आणखी.
जनावरांना तसंच, मालकाला तसंच, पोरांना तसंच, नातवंडाला तसंच.
आणि जेवा, घ्या जीव.
पाणी आणायला गेलं तरी तसंच.
ए, कुठे निघाली या?
धुणं धुवाय गेलं तर तसंच, स्वयंपाक करायला गेलं तर तसंच.
जाऊ दे, कुठे जाते बघ.
असू दे आईला.
इकडे काय गटूळ आहे वय काय ग?
उद्या लावणार आहे मी संक्रांतीला.
खाली गार लागतंय की फरशी.
सकाळी की बघ.
होयो, एवढा दम कुठे तिचा डबा?
ती फरशी गार ग लागते त्याच्या गुडघ्या.
काय डब्याला भरलंय?
पॅन्ट घातली नाही तिला.
चडी घातली पॅन्ट. बाबा आलं.
अयो अयो बाबा, आयो आयो बाबा आलं.
ये. कोण काय?
बाबा.
हा, बाबा आलो होय.
नाही, गाडी नाही ती.